राज्यातील विकास कामांची देयके मिळाली नसल्याने कंत्राटदार संघटनेच्या वतीने सोलापूरमध्ये धरणे आंदोलन सुरू करण्यात आले आहे.
राज्यातील विकास कामांची देयकं मिळाली नसल्यानं धरणं आंदोलन सुरू केलं आहे. राज्यातील सर्व विभागाकडील केलेल्या विकास कामांची कंत्राटदार यांची 90,000 कोटींची देयकं रखडली आहेत. गेल्या 2 महिन्यांपासून राज्य सरकारकडे याचा पाठपुरावा करूनही देयकं अद्याप मिळालेली नाहीत. याच्या निषेधार्थ सोलापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयात धरणं आंदोलन करण्यात आलं. महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ, राज्य अभियंता संघटना आदी प्रमुख संघटना या धरणे आंदोलनात उपस्थित होत्या.
महासंघाचा कोण म्हणतंय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
कंत्राटदार महासंघाचा कोण म्हणतंय देत नाही?
विजय असो. घेतल्याशिवाय राहत नाही.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा. घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणतंय देत नाही?
याविषयीची अधिक माहिती मिलिंद भोसले यांनी दिली आहे.
महाराष्ट्र राज्य कंत्राटदार महासंघ, राज्य अभियंता संघटना, Builder Association of India, Solapur जिल्हा लेबर फेडरेशन आणि महापालिका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन यांच्या वतीने आज 10 मार्च 2025 रोजी सोलापूर येथे धरणे आंदोलनचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, जेणेकरून महाराष्ट्रातील कंत्राटदार 2 लाख कंत्राटदाराची जवळपास 90,000 कोटी रुपयाची देयकं प्रलंबित आहेत. यात सार्वजनिक बांधकाम विभागाची 46,000 कोटी रुपये आहेत, ग्रामविकासची जवळपास 7,500 ते 8,000 कोटी रुपये आहेत, जलसंधारण व जलविभाग यांचे जवळपास 18,000 कोटी रुपये शिल्लक आहेत. त्यानंतर जलजीवन मिशन जी आहे त्याची पण जवळपास 6,500 ते 7,000 कोटीची देयकं प्रलंबित आहेत. या सर्वाची बेरीज म्हणून जवळपास 90,000 कोटीचे देयकं प्रलंबित असताना शासनाला गेल्या 2 महिन्यापासून या सर्व संघटनेच्या वतीने 14 जानेवारीपासून पत्रव्यवहार आहे. या संदर्भात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्यानंतर राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री यांचेसुद्धा भेटीगाठी घेतलेल्या आहेत, परंतु याबाबत कोणत्याही पद्धतीचा सकारात्मक पुढाकार शासनाकडून घेतला जात नाही, जेणेकरून कंत्राटदाराची देयकं देण्याबाबत टाळाटाळ केली जाते. त्यासाठी आज 10 मार्च 2025 रोजी आम्ही आंदोलन केले.